वारकऱ्यांचा चुलीवर स्वयंपाक चाललाय. लाकडं वगैरे पेटवली आहेत, भाकरी करतायत सगळ्या मिळून. दोन चुली पेटवलेल्या आहेत. कुठल्या गावचे तुम्ही? राजोटी, गारगोटी, मुंबई,
नाही इकडे
कोल्हापूर. कोल्हापूरचे. हम्म. किती छान स्वयंपाक चाललाय बघा. कुठल्याही सोयी सुविधा लागत नाही त्या वारकऱ्यांना.
कोल्हापूरपासून हो
सांगा
हां
सांगा की कोल्हापूरपासून.
कोल्हापूरपासून पन्नास किलोमीटरवर गारगोटी म्हणून गाव आहे, त्यामध्ये तिथून पाच किलोमीटर शेणगाव, दत्त मंदिर, दत्ताच्या स्तंभ तिथे शेणगाव शेणगाव
हां हां शेणगाव, तिथले लोक तुम्ही. हं. शेणगावचे लोक आहेत सगळे. अच्छा. आणि भाजी वगैरे?
ते आज साहेब आहे. उभा राहा हे आचार्य बाळा हातात घेऊन.
भाजी वांग्याची भाजी चाललेली दिसतीये.
हां हां वांग्याची भाजी, बटाटे वांगी
तिखट, तांबडं तिखट आहे ना?
तिकडे
हो
नाही, कांदा परत त्याला टाकलाय का?
होय.
हां कांदा
कांदा, बटाटा. चांगलं आहे. भाजी पूर्ण घेते तुमची. कांदा लाल परतून होत आला की मग भाजी टाकणार ना?
आता आमटी करणार.
आमटी करणार आहे.
हां,
आणि हे वांग बटाटा
वांगे बटाटे भाजी बनवणार.
हे नंतर करणार आहे. आता आता हे मोड आहे का नाही, मोड टाकणार आमटी.
नंतर करणार आहे. अच्छा. हं, हं.
मोड आहे का हे? मोड आहे मटकी.
अच्छा, मटकी. हं. मिक्स आहे झालेलं आहे.
हां मिक्स हे तयार झालेला आहे.
हं. मस्त.
ज्याचे ते करते हो.
जे असेल त्याच्यामध्ये करतात आहे, त्याच्यात सगळ्या सोयी करायच्या.
आहे त्याच्यात आहे त्याच्यात होतं.
चांगलं आहे, छान आहे.
टाकलंय आता.
तांबडं तिखट टाकलंय.
होय,
लाकडं आणलेली आहेत बरोबरच येताना भाकरीसाठी.
ते भाकरीसाठी. होय, मोड होता.
अच्छा. मटकीची उसळ
होय, या हे वगैरे पाण्याचा.
काय म्हणजे उगाच कांदा घालायचं.
आणि केलंय का?
होय,
हा, गरम पाणी.
हां
बस भात आहे आता.
आणि होतं पाणी.
हां.
त्याला हे गरम झालं की आमटी तयार. मोड भाजून घेतलेला आहे.
पाणी नाही अजून घालायचं.
आता पाणी घालणार थोडं.
अजून नाही, जरा हे झालं की पाणी टाकायचं.
उकळ आला की पाणी घालणार दोन मिनिटं.
अच्छा, मस्त. भाकरी मांडून ठेवलेल्या आहेत आणि आता सगळे थोड्या वेळाने जेवायला बसतील.
हो, हे सगळं करते. हो.
सगळे घेतले तुमचं, भाजी, आमटी, मटकीची उसळ केली आहे आणि वांग्याची भाजी आहे, सगळं घेतलंय.